Shri swami samarth. जय जय Swami samarth. एक वैष्णव ब्राह्मण वृद्ध असून पोटशुळाने अति व्याधिग्रस्त होता. त्याने बरेच दिवस महाराजांची सेवा केली. 150-200 सेवेकरी श्री समर्थाजवळ असत. इतक्यांनी सेवा ती काय करायची, परंतु त्रिकालदर्शन, तीर्थप्रसाद व त्यांचेजवळ जाऊन बसणे हीच काय ती सेवा. थोड्याच सेवेकऱ्यांना निकट सेवा करावयास मिळे, म्हणजे छाट्या धुणे, पलंग झाडणे, स्वयंपाक करणे, फुले आणणे, दिवाबत्ती वगैरे करणे. महाराज कोठे जावयास निघाले म्हणजे त्यांच्या सामानाची ओझी वाहणे. असो, पोटसुळा ब्राह्मण व्यथेने अतिव्याप्त झाला. साखर विहिरीवर महाराज बसले असता जवळच एक लिंबाचे झाड आहे. त्याखाली बसून ब्राह्मण प्रार्थना करीत आहे. तो त्याचकडे पाहून samarth म्हणाले, काय रे, आम्ही तुझ्या बापाचे काय लागतो आहोत? उगीच आम्हा संन्यासाजवळ येऊन का मरतोस? असे बोलून उगीच राहिले. ब्राह्मण म्हणाला, महाराज, आम्हास आपल्याशिवाय कोण त्राता आहे? अनाथावर कृपा करावी. असे म्हणून मोठ्याने ओरडू लागला. ते ऐकून दीनदयाळ कळवळले आणि म्हणाले, हत्तीच्या लेंड्या आणि या तुझ्या डोक्यावरील लिंबाचा पाला एकत्र करून खा, म्हणजे तुझा पोटसूळ जाईल. हे समर्थांचे वाक्य त्या ब्राह्मणाने श्री सावध्य करून लगेच जाऊन त्या दोन जिन्सा एकत्र करून खाल्ल्या. दुसरे दिवशी samarth तेथेच होते. पुन्हा तो ब्राह्मण महाराजांची प्रार्थना करू लागला की, महाराज, लिंबाचा पाला कडू फार लागतो. ते ऐकून भक्त काम कल्पद्रुम त्यास रागावून म्हणाले, अरे, या फांदीचा पाला खा म्हणजे गोड लागेल. आहा, काय चमत्कार पहा. त्या झाडास तीन फांद्या असून दोन कडव्या व ज्या फांदीस समर्थांनी हात लावला ती फांदी गोड. काय हे सामर्थ्य आहे. हे झाड अद्याप आहे. पुष्कळ लोक त्या फांदीच्या पालाचा प्रसाद म्हणून पाला काढून नेतात. हा अनुभव जे कोणी अक्कलकोटास गेले असतील त्या सर्वत्रास ठाऊक असेलच. असो, त्या ब्राह्मणाचा पोटशूळ या औषधाने थोड्याच दिवसात गेला व तो श्री samarth चरणी अनन्य होऊन मजला अनुग्रह द्यावा अशी समर्थांची प्रार्थना करू लागला. तेव्हा महाराज म्हणाले, जा, कांद्याची बोंडे खा. या शब्दाचा अर्थ त्यावेळी तेथे कोणास कळला नाही, पण तो ब्राह्मण पुढे श्री स्वामी समर्थांचा भक्त झाला. अशा प्रकारे Shri swami samarth आपल्या भक्तावर नेहमी कृपा करत असतात. धन्यवाद. Shri swami samarth. जय जय Swami samarth. आजची ही महाराजांची लीला आपणास नक्कीच आवडली असेल. कृपया लाईक आणि शेअर करा आणि अशाच महाराजांच्या लीला, माहिती, अनुभव ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.